ज्या काळात स्त्रीला समाजात मानाचे स्थान मिळत नव्हते, शिक्षणापासून आणि स्वातंत्र्यापासून दूर ठेवून स्त्रीला परावलंबी आणि परतंत्र दुर्लक्षित केले जात होते, त्या काळात सावित्रीबाईचा जन्म झाला. पुढे मात्र क्रांतिज्योती सावित्रीबाईंना ज्योतिबा फुले यांचा उदार दृष्टिकोन त्यांच्या ठाई असल्याने स्वतःचे व्यक्तिमत्व घडविण्याची संधी त्यांना प्राप्त झाली, हे त्यांचे अहोभाग्य म्हणावे लागेल. ज्योतिबा सारखे व्यक्तिमत्व त्यांच्या जीवनी आलं आणि आयुष्यच पार बदलून गेले. सावित्रीबाईंना बालपणी घरच्यांकडून शिक्षणासाठी प्रोत्साहन मिळणे त्या काळात शक्यच नव्हते, कारण त्यासाठी मनुवाद्यांचे वर्चस्व होणे, स्त्रीला शिक्षणापासून मज्जाव होता. सावित्रीबाईंना मात्र बालवयापासून शिकावे असे मनोमन वाटत होते. ते त्यांनी विवाह झाल्यानंतर साध्य केले, ही त्यांच्या जमेची बाजू झाली. सावित्रीबाई आणि ज्योतिबा यांना अपत्य नव्हते. त्यांनी यशवंतरावांच्या मुलाला आणि त्यांच्या विधवा आईला आपल्या घरी आश्रय दिला. पुढे सावित्रीबाईंनी ज्योतिबांशी विचारविनिमय करून यशवंताला दत्तक घेतले. यशवंताच्या खऱ्या आईला सावित्रीबाईंनी अत्यंत प्रेमाने वागविले, ही त्यांच्या मनाच्या मोठेपणाची साक्ष होती. ज्या ज्योतिबांच्या मनाने स्त्रियांनी शिकावे असा विचार केलेला असल्यामुळे त्यांनी आपल्या पत्नीपासूनच स्त्री शिक्षणाला आरंभ केला होता. ज्योतिबांच्या वडिलांनी आपल्या मुलाच्या शिक्षणाबाबत विरोध प्रकट केला होता. तिथे सुनेच्या शिक्षणाला ते नकार देतील यात काय आश्चर्य, पण ज्योतिबांचा मुलीसाठी शाळा काढण्याचा विचार निश्चित झाला होता. त्यामुळे त्याचा आरंभ त्यांनी आपल्या पत्नीपासून म्हणजे सावित्रीबाईपासूनच केला. शेतात काम करतानाच झाडाखाली बसून काळ्या मातीत अक्षरे गिरवत सावित्रीबाई शिकू लागल्या. यामध्ये थोडी प्रगती झाल्यावर त्यांनी एका सरकारी शाळेत प्रवेश घेऊन पुढचे शिक्षण चालू ठेवले. त्यामुळे स्त्री शिक्षणाला चालना देण्याचे धैर्य त्यांनी दाखविले. त्या दरम्यान स्त्रीला शिक्षणापासून वंचित ठेवता कामा नये असा निर्धार करून 14 जानेवारी 1848 साली ज्योतिबांनी पुण्यातील बुधवार पेठेत भिड्यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा काढली. त्यात सावित्रीबाई पहिल्या शिक्षिका म्हणून कार्यरत होत्या. सनातनी पुण्यात हलकल्लोळ माजवीत होते. कलियुग आले, धर्म बुडाला, कली मातला अशी सनातन्यांनी बोंब करावयास सुरुवात केली. त्याला न जुमानता बेडरपणे या सर्व गोष्टींना त्यांना काडीचीही किंमत दिली नाही. कारण त्यांना हे माहीत होते की चांगल्या कामाची उपेक्षा, अवहेलना होते, नंतर त्याबद्दल कुतूहल निर्माण होते व शेवटी त्याचा स्वीकार होतो, तसे या कार्याचे झाले. पण मुलींना शिकवायचे धाडस करायला कुणी शिक्षक पुढे येईना. तेव्हा सावित्रीबाई शाळेत जाऊन मुलींना शिकवू लागल्या. सोबत त्यांची सहकारी फातिमा शेख यांनी सुद्धा त्यांच्या समवेत बरेच सहकार्य करून त्यांच्या पाठीशी खंबीर उभ्या राहिल्या, तेही निर्धास्तपणे. बायकांनी शिकणे हे महापाप आणि त्यांना शिकवणे हे तर महाभयंकर पाप असे त्याकाळी सर्वच समाज समजत असल्याने कसलीही तमा न बाळगता धाडसाने सावित्रीबाई शाळेत मुलींना शिकवायला जाऊ लागल्या. पुण्यातील अतिकर्मठ ब्राह्मण लोक त्यांच्यावर दगड, शेण, चिखल वगैरे फेकीत, पण सावित्रीबाईंनी या सर्व छळाला शांतपणे तोंड देऊन मुलींना शिक्षण देण्याचे कार्य अव्याहत चालू ठेवले. सावित्रीबाई आणि ज्योतिबा फुले यांनी नंतर 2-3 शाळा काढल्या. अशावेळी शिक्षकांची गरज भासू लागली. स्त्री शिक्षिका मिळणे कठीणच होते.
अशावेळी उस्मान शेख यांच्या भगिनी फातिमा शेख यांनी सावित्रीबाई समवेत शिक्षिका म्हणून उत्तम कार्य केले. उस्मान शेख हे ज्योतिबांचे जिवलग मित्र होते, हे येथे आवर्जून सांगावेसे वाटते. पुणे येथील हे शैक्षणिक कार्य पाहून 1852 मध्ये इंग्रज सरकारने फुले पती पत्नींचा मेजर कॅन्डी यांच्या हस्ते जाहीर सत्कार केला आणि शाळांना सरकारी अनुदानही जाहीर केले. भारतातल्या मुलींच्या पहिल्या शाळेतील या पहिल्या शिक्षिकेने आपले शिक्षण देण्याचे व्रत चालूच ठेवले. त्यांची ही सेवाभावी कृती प्रत्येक स्त्रीने आत्मसात करून त्याची अंमलबजावणी करण्याची गरज आहे आणि ते पूर्णत्वास नेणे प्रत्येक स्त्रीचे कर्तव्य आहे. पण हे सर्व त्या पतीच्या पावलावर पाऊल टाकून अंधपणे करीत नव्हत्या, तर त्या कार्यावर त्यांची अगाध निष्ठा होती. म्हणून पती निधनानंतरही त्यांनी सत्यशोधक समाजाचे समता आंदोलन पुढे चालू ठेवले. सावित्रीबाईंनी तेव्हा त्यांच्या ठाई असणाऱ्या कविमनाला रुचलेल्या कविता आणि अभंग शब्दबद्धही केले. 1854 साली त्यांचा हा काव्यसंग्रह प्रसिद्ध झाला. त्यात त्यांनी आपल्या कवितांमधून स्त्री, शूद्र, अतिशूद्रासाठी शिक्षणासाठी मोल महत्त्व तत्ववेत्याला शोभेल अशा शब्दामधून साध्या आणि सोप्या पद्धतीने सांगितले आहे. शूद्राचे दुखणे या काव्यातून मनुष्यत्वासाठी शिक्षणाचे महत्त्व दिले आहे. ते अधोरेखित करण्याची गरज आहे. 2000 वर्षाचे शूद्राचे दुखणे लागले, ब्राह्मणविहित सेवेचे भूदेवांनी पछाडले. अवस्था पाहुनी त्यांची हात शब्द मनी उठे. सुलभ मार्ग कोणता काय विचारे बुद्धी ही आटे. खाली शूद्रांना सांगण्याजोगा आहे शिक्षण मार्ग हा. शिक्षणाने मनुष्यत्व पशुत्व हटते पहा. समाजातल्या दीनदलितांना मायेने जवळ करणाऱ्या स्त्रियांना शिक्षण मिळावे म्हणून धडपडणाऱ्या सावित्रीबाई खऱ्या अर्थाने सहचारिणी म्हणून शोभल्या. त्यांनी आपल्या पतीच्या महान कार्याचा गौरव काव्यबद्ध केला. त्यात कृतज्ञभाव आणि पती ज्योतिबाबद्दल आदर व्यक्त करण्यात आला. काव्यलेखनाप्रमाणेच त्यांनी गृहिणी या मासिकात लेखही लिहिले. त्यांच्या लिखाणांना अनुभवाचा भक्कम आधार असल्याने ते लेखनही परिणामकारक ठरले. सावित्रीबाईंनी ज्योतिबांच्या सर्व कार्यात हिरिरीने भाग घेतला होता. दोघांनी शिकावे, समाजातील अस्पृश्यास्पृश्यता नष्ट व्हावी, अनाथांना आश्रय मिळावा ही त्यांची कार्यक्षेत्रे त्यांच्या श्रद्धेने प्रभावी झाली. सामाजिक कार्यात पुढाकार घेणे हे त्यांचे ध्येय होते. त्यामुळेच 1876 ते 77 मधल्या दुष्काळात प्लेगची भयंकर साथ आली असताना त्यांनी आपल्या स्वतःच्या प्रकृतीचीही पर्वा न करता प्लेगची लागण झालेल्यासाठी काम केले. दुर्दैवाने त्या स्वतःच प्लेगच्या भीषण रोगाने पछाडल्या आणि अशातच त्यांचे निधन झाले. महाराष्ट्राच्या सामाजिक सुधारणा चळवळीतील एक महत्त्वाची व्यक्ती म्हणून सावित्रीबाई फुले ओळखल्या जातात. जात आणि लिंगावर आधारित भेदभाव आणि अन्यायकारक वागणूक नाहीशी करण्यासाठी त्यांनी काम केले. फुले यांनी विधवांचे होणारे केशवपण थांबवण्यासाठी पुण्यात न्हाव्यांचा संप घडवून आणला होता. त्या एक लेखिका देखील होत्या. त्यांनी मराठी भाषेत विपुल लेखन केले आहे. 10 मार्च 1998 रोजी भारत सरकारने सावित्रीबाई फुले यांच्या सन्मानार्थ टपाल तिकीट प्रसिद्ध केले. 2015 मध्ये पुणे विद्यापीठाचे नामकरण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे करण्यात आले. त्यांच्या थोर सामाजिक कार्याविषयीची कृतज्ञता म्हणून राज्य शासनाने 3 जानेवारी 1995 पासून सावित्रीबाईचा जन्मदिन हा संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो.
शिक्षणाच्या माध्यमातून त्यांची क्रांतिज्योत सतत तेवत ठेवणे हे आपले आद्य कर्तव्य आहे. त्यांच्या 193व्या वाढदिवसानिमित्त विनम्र अभिवादन.